नमस्कार. आज आपला चौथा दिवस आहे आणि अयोध्येमध्ये रामलल्लाचं दर्शन झाल्यानंतर आता आपण निघालेलो आहोत उज्जैनला महाकालेश्वराचं दर्शन घ्यायला. आता आपण थांबलो आहे ते झाशीपासून साधारण 150 किलोमीटर अलीकडे एका गावामध्ये आणि त्या ठिकाणी आपण रात्री उशिरा पोचलो, त्यामुळे वाटेत थांबायचा निर्णय घेतला आणि तिथून आपण आत्ता जाणार आहोत उज्जैनला दर्शन घ्यायला आणि तिथून पुढचा प्रवास जो आहे तो आपला परतीचा प्रवास हा चालू होईल. आता आपण पोचलोय उज्जैनमध्ये आणि आलोय काळभैरव मंदिरात. या ठिकाणी गाडी पार्किंग करून तुम्ही मंदिराच्या दिशेने चालत जाऊ शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला प्रसादाची ही दुकानं दिसतात, पण गंमत म्हणजे काळभैरवाला दारूचा नैवेद्य चालत असल्यामुळे इथे देशी विदेशी दारू मिळण्याची दुकानंसुद्धा तुम्हाला दिसतात. आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला दिसतो शांत उभा असलेला हा दीपस्तंभ. या दीपस्तंभाच्या समोर तुम्हाला मंदिरात जाणारी सगळी गर्दी उभे राहिलेली दिसते. यानंतर आपण आलो ते उज्जैनच्या महाकाल मंदिरामध्ये आणि मंदिराच्या बाहेरच्या बाजूला थांबून दर्शनाची वाट बघू लागलो.
बम बम मंदिराचा जुना भाग आणि मूळ बांधकाम हे आपल्याला या ठिकाणाहून बघता येते. आणि अशा तऱ्हेनं आपण काल उज्जैनला काळभैरव आणि महाकालेश्वर यांचं दर्शन घेऊन आपण इंदोरमध्ये मुक्काम केला आणि आज आपण परतीच्या प्रवासामध्ये आहोत. मित्रांनो, हा कोल्हापूर ते कोल्हापूर असा जवळजवळ 4000 किलोमीटरचा प्रवास गेल्या 7 दिवसांमध्ये आम्ही केला. कोल्हापूर, नाशिक, जबलपूर, प्रयागराज, अयोध्या, उज्जैन, इंदोर, नाशिक, पुणे आणि कोल्हापूर असा हा सगळा रूट होता. या संपूर्ण प्रवासामध्ये जाणवलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे एकतर मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या दोन्ही ठिकाणी सर्व रस्ते हे अतिशय उत्तम स्थितीमध्ये आहेत. काही ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत, पण ती कामं पूर्ण होत राहतील. पण ते जर आपण बाजूला ठेवलं तर इतर सर्व रस्ते हे अतिशय उत्तम स्थितीमध्ये आहेत. युपीमध्ये प्रयागराज ज्या ठिकाणी साधारणपणे 50 कोटीच्या आसपास किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक येऊन गेलेले आहेत, त्या ठिकाणी गेल्यावर तुम्हाला जाणवतच नाही की इतकी लोक इथं आले असतील. अतिशय सुंदर स्वच्छता, अतिशय सुंदर व्यवस्था, सिक्युरिटी या सगळ्या गोष्टी या युपीचं जे प्रशासन आहे आणि योगी आदित्यनाथ यांच्या लिडरशिप खाली या अतिशय व्यवस्थित सर्व गोष्टींचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे अयोध्येला जर आपण गेलो तर अयोध्येला मंदिराचं काम अजून चालू आहे, ते चालूच राहील, कारण खूप मोठा मंदिराचा कॉरिडॉर किंवा कॉम्प्लेक्स तिथे होणार आहे. पण दर्शन घेण्याच्या बाबतीमध्ये कुठेही तुम्हाला एवढी लोकं जरी असली तरी कुठेही धक्काबुक्की नाही, कुठेही कुठल्याही प्रकारची गर्दी, कचरा, घाण हे कुठेही दिसत नाही. त्यामुळे अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये mahakumbhच्या निमित्तानं आपलं त्रिवेणी संगमातलं स्नान, त्याच्यानंतर अयोध्येचं दर्शन, उज्जैनच्या महाकालचं दर्शन हे सर्व झालेलं आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासात आहोत. या निमित्तानं एक गोष्ट मला तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगावीशी वाटते, ते म्हणजे आपली जी hindu धार्मिक स्थळं आहेत या स्थळांना अवश्य भेट द्या, कारण या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा जाणवते, खूप माहिती आपल्याला कळते, वेगवेगळ्या जगाच्या भागांमध्ये काय चाललेलं आहे हे आपल्याला लक्षात येतं. आणि या निमित्तानं आपली जी अतिशय पुरातन प्राचीन अशी सनातन संस्कृती आहे त्याची ओळख आपल्याला या ठिकाणी होते. त्यामुळे आपल्या मुलांना ही ओळख करून देण्याची जबाबदारी आपली आहे. त्रिवेणी संगम तिथेच राहणार आहे. कुंभमेळा जरी संपला 26 तारखेला तरी त्रिवेणी संगम तिथंच आहे. त्यामुळे आवर्जून वेळ काढून प्रयागराजला तुम्ही नक्की जा आणि हा अनुभव सर्वांनी घ्या. या व्हिडिओच्या निमित्तानं मी तुम्हाला सर्वांना हे आवाहन करतोय, कारण शेवटी आपल्या सनातन धर्माचं रक्षण करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांचीच आहे. आपण भेटूया या पुढच्या काही वेगळ्या प्रवासाच्या व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच.